श्री स्वामी समर्थ आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
आपल्याला काय अनुभव आला ताई?
मला अनुभव म्हणजे एक गाईचा अनुभव आलेला आहे आणि एक मुलाचा अनुभव आलेला आहे ताई.
बरं, मला सांगा पहिलं तुम्हाला नाव सांगायचंय का?
आहे की हो.
हो, सांगा ना.
रेखा निकम, अथणीमध्ये
हो, आणि जरा मोठ्याने बोला. आणि
रेखा निकम कर्नाटकमध्ये बोलते मी, अथणीमधून.
असं नाही. हो हो, ठीक आहे ठीक आहे ताई. बरं, काय अनुभव आला आणि दादानी कोणती सेवा दिली तुम्हाला?
मी दादांच्या सेवा हनुमान भाऊ ही माझ्या सुनाला चक्कर येत होती म्हणून मी ती सेवा करत असताना अचानक गाईच्या नाकातून भरपूर रक्त पडत होतं.
बर.
ती गाय गाब होती.
हां.
मग ती गाब असताना दादाला एक दोन तीनदा मी कॉल केला, दादांचा कॉल माझ्यापर्यंत पोचला नाही आणि त्यांचा पण माझ्यापर्यंत पोचला नाही. आता गाईला काय करायचं म्हणून 3 वेळा तारक मंत्र म्हणून ते तारक मंत्राचं पाणी त्या गाईच्या नाकामध्ये जरा पोटामध्ये घातलं.
बर.
मी ते तारक मंत्र म्हणत असताना दादांना आणि स्वामींना काय सांगितलं, स्वामींच्या रूपात दादा आहेत, दादांची आठवण करून मी गाईला हे पाणी भरवतो, दादा माझ्या गाईला आराम पडू दे म्हणून.
किती छान ताई. बर
रात्रीचे 11:30 वाजले, ते गाईकडे बघून पाय थरथरत होतं. आता गाईचं काय करायचं, भयंकर म्हणजे भयंकर, तांब्या दोन तांब्या रक्त गेलं त्या गाईच्या नाकातून.
बर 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 बर
म्हणजे तीर्थ नाकात सोडलं, आमचं मालक मी दोघांनी मिळून ते तोंड स्वच्छ चांगल्या पाण्यानं धुलं, तरी पण यायला लागलं. आणि त्याला शिंगात पाणी मारलं, डोक्यावर पाणी मारलं, काय केलं राहीना.
बर.
पटकन उठून मी फक्त म्हणजे हातात घेतलेल्या तांब्यावर 3 वेळा तारक मंत्र म्हटलं. मी माऊली स्वामी मोरं बसलेलं नाही, कुठं देवघरात बसलेलं नाही, गाईच्या गोट्यात उभारून 3 वेळा तारक मंत्र म्हणून त्या गाईच्या अंगावर, नाकावर, शिंगावर सगळं पाणी ओतलं ताई.
हां. बर.
15-20 मिनिटं तिथं बसले. रात्रीचे 12:30 1 वाजले, एकदम गाईचं रक्त पडायचं बंद झालं.
काय सांगताय?
एकदम गाय असं मान हलवत होती, असं खुळ्यासारखं डोसकं हलवायची, थरथरायची, पाय झाडायची, शिंग झाडायची, अशी करत होती.
हां.
मग आता ते तीर्थ घातले म्हटल्यावर दादाला बी आणि स्वामीला बी सांगितलं, आता सगळं तुमच्या हातात आहे बघा, कसं काय करायचं. मला जेवढं कळालं, माहीत होतं तेवढं मी हिला केलंय. आणि आता रात्रीचं 12, 12:15चा डॉक्टर पण मला भेटत नाही, तुम्हीच डॉक्टर आणि तुम्हीच देव, सगळं तुम्हीच म्हणून घरी येऊन अंथरुणावर बसून एक वेळा स्वामी समर्थांचं नामस्मरण केलं 108 वेळा.
हं, हं. बर.
परत जाऊन गाईकडे बघूपर्यंत नाक वाळलेलं होतं.
काय सांगताय? किती छान अनुभव आहे ताई.
मग ते सगळं रक्त,
म्हणजे दादांचे तोडग्यांचा उपाय मूक जनावरांना सुद्धा व्हायला लागला.
हां हां, मग ते रक्त पडल्यावर चारा बिरा सगळं वेगळं केलं, नवीन तिथं ते स्वाप केलं, सगळं जागा साफ करून पुन्हा चारा टाकल्यावर दररोज सारखी चारा खायला लागली गाय आमची.
हां, ठीक आहे. छान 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 ताई. हां
आता एक 8-10 दिवस झालं गाय अगदी आराम आहे.
हां
आणि ते हनुमान भाऊ सुनेला चक्कर येते म्हणून ते हनुमान भाऊ 21 दिवसाची सेवा दिलेली होती.
हां.
ती पण पूर्ण केली.
बर.
मग पूर्ण ते म्हणजे 21 हनुमान भाऊ हे वाचायचं, मारुतीरायांच्या फोटोसमोर बसून फोटोपूजा करून वाचायला सांगितलं तर.
काय फरक? फरक पडला ना?
हा, फरक पडला ताई. पडला म्हणजे किती, 20 दिवस काहीच झालं नाही आणि 21व्या दिवशी आणि तिला चक्कर आली.
बर.
चक्कर आल्यावर लगेच दादांना फोन केला, दादा माझी सेवा संपत आली आणि माझी असं सुनायला झाले म्हणताना दादा म्हटलं फरक पडेल आता, कमी येईल म्हटलं.
बर.
मग आता त्या बी गोष्टीला 20-21 दिवस तर झाला असतील, तिला काही अजून चक्कर आली नाही. त्या दिवशी एकच दिवस रात्री आलेली.
हं.
मग ती माझी सेवा संपलेली होती, ती सेवा आता संपल्या. मग परत आणि असं झाल्याबद्दल आणि करायचं काय नाही करायचं, दादांचा तर आशीर्वाद आहे, स्वामींचा आहे, असं हे म्हणून आपण गप बसायचं काय समजेना.
हं.
म्हणून मला तुम्हाला एवढं विचारायचं पण होतं आणि गाईचा अनुभव पण सांगायचा होता.
हं. मग आता दादानी पुन्हा काय सेवा करायला सांगितली तुम्हाला नाही ना?
पुन्हा नाही ताई सेवा करायला.
मग आता काय त्रास नाही ना तुम्हाला?
नाही नाही, अजिबात त्रास नाही.
मग बंद करा. पुन्हा त्रास चालू झाला एक 15 दिवसांना महिन्यानंतर चालू करा.
हां
ठीक आहे ताई.
हां हां.
हा तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.